अक्कलकोटच्या बाहेर एका छोट्या गावात गंगूबाई नावाची एक अत्यंत गरीब वृद्ध स्त्री राहत होती. तिचे वय 80च्या पुढे गेले होते. तिला मुलेबाळे नव्हती, नातवंडे नव्हती. ती एकटीच राहत होती. गंगूबाई रोज दोन पैसे भीक मागून आणि थोडीफार मजुरी करून आपले जीवन चालवत होती. पण तिच्या चेहऱ्यावर नेहमी हसू असायचे. ती रोज सकाळी उठून देवाची पूजा करायची, भजन गायची. गंगूबाईला स्वामी समर्थांवर अपार श्रद्धा होती. तिने स्वामींना कधी प्रत्यक्ष पाहिले नव्हते, पण तिच्या मनात त्यांची एक जिवंत प्रतिमा होती. ती रोज म्हणायची, माझे स्वामी माझ्यावर लक्ष ठेवतात, मी एकटी नाही. एके दिवशी गंगूबाईला खूप भूक लागली होती. तिच्याकडे एक पैसाही नव्हता. तिने मनात म्हटले, आज मला काही खायला मिळणार नाही, चालेल, देवाची इच्छा. ती आपल्या फाटक्या झोपडीत बसून भजन गात होती. तेवढ्यात तिच्या दारावर कोणीतरी आले. दारात उभे होते स्वामी समर्थ. गंगूबाई चकित झाली. तिला विश्वासच बसेना. स्वामी, तुम्ही माझ्यासारख्या गरीब म्हातारीकडे? स्वामी समर्थ प्रेमाने हसत म्हणाले, गंगूबाई, तू रोज मला आठवतेस, म्हणूनच मी तुला भेटायला आलो आहे. गंगूबाईचे डोळे अश्रूंनी भरले. ती त्यांच्या पाया पडली. स्वामी, मी धन्य झाले, पण माझ्याकडे तुम्हाला देण्यासाठी काहीच नाही, एक तुकडा भाकरीसुद्धा नाही. स्वामी म्हणाले, तू मला तुझे प्रेम the less, तुझी भक्ती दिलीस, याहून मोठे दान कोणते असू शकते? गंगूबाई लाजत म्हणाली, स्वामी, तुम्हाला पाहिले एवढेच माझ्यासाठी पुरेसे आहे, पण तुम्हाला काही देऊ शकले नाही याची खूप लाज वाटते. स्वामींनी तिच्या झोपडीत नजर टाकली. एका कोपऱ्यात एक फाटकी पोटली होती. ती पोटली काय आहे? ओह, त्यात फक्त एक मूठभर तांदूळ आहे. मी उद्या त्याचा भात करून खाणार होते. स्वामी म्हणाले, ते तांदूळ मला दे, मला खूप भूक लागली आहे. गंगूबाई संकोचली. पण स्वामी, ते तर फक्त एक मूठभर आहेत, त्यातून एका माणसालाही पुरणार नाही. काळजी करू नकोस, जे आहे तेच दे. गंगूबाईने ती पोटली उघडली. खरंच फक्त एक छोटीशी मूठभर तांदूळ होते. तिने ते स्वामींच्या हातात दिले. स्वामींनी ते तांदूळ आपल्या झोळीत ठेवले आणि म्हणाले, गंगूबाई, तू आज मला तुझे सर्वस्व the less. तुझी भक्ती खरी आहे. आता झोपडीत जाऊन पहा. गंगूबाई आत गेली आणि तिला आश्चर्याचा जबर धक्का बसला. ती फाटकी झोपडी आता सोन्याची झाली होती. आत पलंग, भांडी, कपडे, धान्य, पैसे सर्व काही होते. ती घाबरून बाहेर धावली. स्वामी, हे काय? पण स्वामी तिथे नव्हते. फक्त त्यांच्या अस्तित्वाचा सुगंध हवेत दरवळत होता. गंगूबाईला समजले, हा स्वामींचा चमत्कार होता. पण तिने ती सोन्याची झोपडी किंवा संपत्ती स्वतःसाठी ठेवली नाही. तिने ती सर्व संपत्ती गावातील गरीब असहाय्य लोकांसाठी वापरली. गरीब मुलांसाठी शाळा उभारली, म्हाताऱ्यांसाठी आश्रम बांधला, रुग्णांसाठी दवाखाना सुरू केला. ती म्हणायची, स्वामींनी मला हे दिले म्हणजे मी ते दुसऱ्यांसाठी वापरावे म्हणून. ही संपत्ती माझी नाही, ही सर्वांची आहे.
गंगूबाई 90 वर्ष जगली. शेवटच्या श्वासापर्यंत ती सेवा करत राहिली. तिच्या मृत्यूनंतर गावकऱ्यांनी तिची मूर्ती बसवली आणि म्हणाले, गंगूबाई ही साक्षात संत होती. स्वामी समर्थांनी सांगितले होते, खरी भक्ती मंदिरात जाण्यात किंवा मोठमोठे यज्ञ करण्यात नाही. खरी भक्ती म्हणजे निस्वार्थ प्रेम, सेवा आणि आपले सर्वस्व देवाला अर्पण करणे. गंगूबाईने एक मूठभर तांदूळ दिले, पण ते तिच्या सर्वस्वाचे प्रतीक होते. म्हणूनच तिची भक्ती खरी होती.